मित्रांनो, हा व्हिडिओ छोटा होणार आहे पण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे, कारण मित्रांनो 17,000 पदांची पोलीस भरती जाहिरात निघालेली व फॉर्म सुद्धा चालू झालेले आहेत. व मित्रांनो, ग्राउंड कधीपासून चालू होणार आहे या संदर्भात सुद्धा आपण काल एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली की ग्राउंड कधीपासून चालू होतील व कोणकोणत्या प्रोबेबिलिटी आहेत, ही संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कमीत कमी टाईममध्ये, कारण मित्रांनो फॉर्म 31 मार्चपर्यंत चालू आहेत व त्यानंतर 20 ते 25 दिवसात फॉर्म संपून झाल्यानंतर ग्राउंड कधीही होऊ शकते. मित्रांनो, त्यांची सगळी तयारी त्यामध्ये झालेली असेल तर त्यानंतर लवकरात लवकर ग्राउंड कसे कव्हर करता येईल व आजपासून जर तुम्ही तयारी सुरू केली तर तुम्ही कशा प्रकारे कोणता डाएट घ्यायचं किंवा कोणता प्रोटीन घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलवर टाकत असतो. यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या व मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, 31 मार्चपर्यंत फॉर्म चालू आहेत व त्यानंतर 20 दिवसानंतर कधी ग्राउंड होईल, त्यामुळे एवढ्या कमी टाईममध्ये ग्राउंड कसा कव्हर करायचा यासाठीच आपण काही टिप्स या व्हिडिओच्यामध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, हा एक घरगुती उपाय आहे. ग्राउंड करताना थकवा येणे, दम लागणे, शरीरात कमी एनर्जी असणे या गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्ही जर फॉलो केले दिलेले टिप्स तर हे सर्व तुमच्या शरीरातून किंवा तुम्हाला या गोष्टी दूर होतील. तर मित्रांनो, प्रत्येक 2 दिवसात आड म्हणजे एक दिवस आज घेतलं तर उद्याचा गॅप आणि परवा दिवशी काय घ्यायचं मित्रांनो, एक ग्लास दूध, त्यामध्ये फुटाणे, गूळ, खजूर, बदाम आणि एक केळी मिक्सरमध्ये मिक्स करून ज्यूस तयार करायचा मित्रांनो. आणि 2 दिवसात एकदा हे ज्यूस घ्यायचं. यामध्ये मित्रांनो दूध तर आहेच, पण फुटाणे, गूळ आणि खजूर याचा खूप जास्त फायदा होईल मित्रांनो. तुम्हाला थकवा, शरीरात कधी थकवा लागणार नाही. तुम्हाला 15 दिवसात याचा परिणाम दिसेल मित्रांनो तुमच्या शरीरात. तुमच्यात एवढी एनर्जी असेल की मित्रांनो ग्राउंडमध्ये तुम्ही नॉर्मलपेक्षा तरी खूप 150% तरी तुम्ही जास्त तुमचा यामध्ये तुम्हाला फायदा होईल. व मित्रांनो, रोज संध्याकाळी काही हरभरे, मटकी आणि काही बदाम एक ग्लासमध्ये भिजून ठेवायचे व दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही ग्राउंड संपवून घरी असाल किंवा रूमवर असाल तर ते भिजलेले ते खायचे. यामध्ये सुद्धा खूप एनर्जी आहे मित्रांनो, याचाही फायदा तुम्हाला होणार आहे. पण हे डेली घ्यायचे व ज्यूस करून 2 दिवसाच्या आड यामध्ये घ्यायचे मित्रांनो. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर सीन पण होत असेल, पायात दुखत असेल तर सध्या आता उन्हाळा चालू आहे, जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पाणी प्या मित्रांनो. एक लागलं तर 2 दिवसात 3 दिवसाच्या आड 1 लिटर पाण्यामध्ये इलेक्ट्रॉल पावडर टाकून सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पाणी घेत चला. कारण मित्रांनो, शरीरात जर पाण्याची कमी भासली, ग्राउंड करत असताना शरीरात पाण्याची कमी असली तर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होतील, दुखणे व स्किन पेनसारख्या गोष्टी तुम्हाला यामध्ये होणार नाही. यासाठी मित्रांनो, तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं पाणी घेत चला. दिवसातून 5 ते 6 लिटर पाणी मिनिमम तुम्ही घ्यायला पाहिजे मित्रांनो. एकदम जास्त पाणी घेतलं तर प्रॉब्लेम होईल, पण शक्यतो पाणी कितीही पिलं तरी त्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही, उलट चांगलं असतं मित्रांनो. व मित्रांनो, यानंतर तुम्ही ग्राउंड कसं करायचं व काय करायचे या संदर्भात सुद्धा पुढे व्हिडिओ येणार आहेत. यासाठी मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो, एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.